गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? तर बघू शकता आमच्या सकाळचं इकडलं व्ह्यू. सकाळचे 7:30 झालेले आहे. तर हे बघू शकता आमच्या गाय बाहेर सोडलेलं आहे. आज यांना पाऊस नव्हता म्हणून. काही गाई इकडे बांधलेल्या आहेत. पाऊस नसला तर त्यांना दुसऱ्या दुसऱ्या जागी बांधते, कारण त्या एका जागी जर असल्या तर पायाने तुडवून पूर्ण चिखल करून टाकतात, म्हणून त्यांना आज इकडे बाहेर काढलेलं आहे. तर हे आमचं एवढी आमच्याकडे ओपन जागा आहे, व्ह्यू लँड आहे हा. इकडे कुणाचीही वस्ती नाही, म्हणजे घरं वगैरे नाही, एवढं ओपन जागा आहे. आणि इकडे काम चालू आहे आमच्या फार्म हाऊसचं. थोडं 2 रूम काढत आहे इकडे, कामही चालू आहेत. आणि इकडे आहेत गाई, इकडे आहेत एक घर, एक घर, 2 घरं आहेत बस इकडे. आणि आमचं हे फार्म हाऊस आहे. तर चला दाखवते तुम्हाला आतमधलं कुठलं काम चालू आहे, काय चालू आहे ते सर्व दाखवते आजच्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर बनवून राहा शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये आणि शेवटपर्यंत बनवून राहा आणि फुल वॉच करा जमतपर्यंत माझा व्हिडिओ. सर्वांना सपोर्ट करा. तर हे छोटंसं गार्डन आहे आमचं. पावसामुळं आता म्हणजे पाऊस कंटिन्यू पाऊस चालू आहे म्हणून याकडे काही वेळ मिळाला नाही साफ करायला. इकडला पण व्ह्यू खूप छान आहे, खूप झाडं आहेत, पण खूप त्रास होतो पावसाळ्याचा मेंटेनसाठी. झाडाच्या मध्येच आहे बघा कोण आहे, मिठ्ठू राजा. मिठ्ठू मिठ्ठू मिठ्ठू, आमचा हा मिठ्ठू राजा आहे. आणि आज खूप छान लिली उगवलेल्या आहेत, 3 लिल्या उगवलेल्या आहेत. तर बघा किती छान हसतात त्या लिली. फुलांपासून आपल्याला एकच शिकायला मिळतं की फुलांना माहिती आहे उमललं तर आपल्याला चिमतेच प्रत्येक फूल, म्हणजे हे होतं आहे. तरी फूल आपलं काम सोडत नाही उगवण्याचं. आणि किती आनंदी असते, किती सुख, म्हणजे त्यांच्यामध्ये किती उत्साह असते. तर फुलांपासून आपण एकच शिकलं पाहिजे, समोर काय होणार याचं टेन्शन नाही, बस आपलं कर्तव्य आपण करत राहायचं. किती छान छान उगवलेले आहेत. या फुलांकडे पाहून एक वेगळाच आनंद मिळतो, वेगळाच उत्साह मिळतो. मला खूप आवडते फुलझाड लावायला. मी खूप सारे असे फुलझाडं लावलेले आहेत. आणि इकडे आहे आमचा दगडू. दगडूचं साफ केलेलं नाही पाणी, पावसामध्ये पाणी येतं याच्यात. हा दगडू आहे बघू शकता.
हा दगडू आहे आमचा. दगडू वर येऊन जातो दगडू. इकडे निशा आहे भांडे घासत. निशा हाय कर.
हाय.
निशा भांडे घासते. इकडे काढताय रूम. इकडे 2 रूम काढत आहे. तर इकडे आता सध्या काम चालू आहे. सर्व छान बिचारे सकाळी उठून कामाला लागून जातात 8 वाजता. तर इकडला आहे, आज पाऊस नाही आहे आमच्याकडे. तर हे आहे आमचं किचन. इकडे चालू आहे स्वयंपाक ताईचा. त्यांनी म्हटलं की मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, चांगला दिसत नाही म्हणून. तर असं आमचं किचन आहे. सकाळी सकाळी पसारा पडलेला आहे किचनमध्ये. तर हे आहे आमचं एंट्रन्स. बघा पायपोस्टच्या जागी काय टाकलेलं आहे, पोता. आजच्या 21व्या सदीमध्ये कोण कोण पोते टाकतायत आपल्या पायपोस म्हणून, तर सांगा नक्कीच. कारण काय होतं की इकडे खूप पाऊस येत, म्हणजे इकडे नाही सर्वीकडेच पाऊस येतं आणि हे फार्म हाऊस असल्या कारणाने इथे चिखल खूप येतो मातीचा, त्याच्यामुळं आम्ही हे पोते टाकलेले आहेत बाहेर पायपोस म्हणून. तर इकडे हे जागा जी आहे पूर्ण कॅरी साफ केलेली आहे. आता इथे भाजीचं आम्ही लावणार आहोत लवकरच. फक्त इथे ते लाईन फाडायचे राहिलेले आहे. लाईन फाडले की ते भाजीचं लावून घेऊ आम्ही. केळीचे झाड आहे. अरे इकडे लेबर म्हणजे इथं लेबर लोक जे आहेत ते राहतात इकडे. त्यांच्या 3 रूम आहेत इकडे. त्यांना इथे राहायला दिलेला पूर्ण सोय आहे त्यांची राहण्याची. तर तिथे हे 3 रूम आहे. आणि इकडे आपल्या जनरेटरच्या गाड्या उभ्या आहेत. इथे जनरेटर आहे. हे आहे आपलं जनरेटर. आणि हे चेन आहे. नेहमी नेहमी आपल्याला क्रेन बोलवावं लागत होती. अगर आपल्याला जनरेटर जर हलवायचं असलं, इथनं गाडीवर ठेवायचं असलं तर क्रेन बोलवावं लागेल. तर आता आपण स्वतःच अशी ही सोय करून घेतलेली आहे ते जनरेटर शिफ्ट करायसाठी गाडीवर. तर हे जनरेटर आहे गाडीवर ठेवलेलं 35 kVचं किर्लोस्कर कंपनीचं हे जनरेटर आहे. आता पावसामुळं सीझन थोडं कमी आहे, तर उभ्या आहेत गाड्या, काही गाड्या गेलेल्या आहेत. देव बाबू हाय. आणि हे आहे आमची डमडम. याला आम्ही डमडम म्हणतो. ते छोटे जनरेटर ठेवलेलं आहे, पावसामुळं झाकून ठेवलेलं आहे याला. आहे किती केवीचं आहे मला नाही माहीत. आणि इकडे आहे गोडाऊन, हार्डवेअरचं गोडाऊन आहे इकडे. एक गेट इकडनं पण आहे रोडवर. आणि हे आहे पूर्ण गोडाऊन आमचा. इथे पूर्ण गोडाऊन आहे. काही स्टोरेज सामान ठेवलेलं आहे, काही स्टोरेज सामान आहे इकडे. आणि फिश पॉट आमचा बघू शकता.
या फिश पॉटमधलं पूर्ण फिश नाही आहे आता, कारण आम्ही इकडे जेव्हा शिफ्टिंगमध्ये थोडं गडबड झाली तर फिश सर्व बिचाऱ्या मरून गेल्यात. आणि हे आहे ट्रस्ट. तुम्हाला सर्वांना माहिती असेल ट्रस्ट काय आहे. जे मोठ्या मोठ्या प्रोग्राम्समध्ये वगैरे स्टेजच्या वरती जे लावलं जातं ते हे ट्रस्ट आहे त्याचं. हे पण एक ट्रस्टचंच आहे, जे खांब असते ना उभे, ते आहे. आणि इकडे छान बघू शकता, रोड लागून आहे इकडे. आणि ही जी शाळा दिसत आहे ना, ही पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे. अगदी जवळ आहे आमच्या पोद्दार इंटरनॅशनल. छान ओपन जागा आहे. उन्हाळ्याचं खूप छान वाटतं फिरायला वगैरे. इथे संध्याकाळचे योगा क्लासेस होतात, मुलं म्हणजे क्रिकेट वगैरे खेळतात, ड्रायव्हिंग वगैरे शिकायची असली तर पुष्कळसे येतात इकडे या ग्राउंडवर. आणि इकडे पूर्ण लॉन लागून आहेत. हा जो लॉन आहे हा रॉयल लॉन आहे. Royal lawn, lawn plus hall. हा पण हॉटेल बनणं चालू आहे आता. जस्ट कन्स्ट्रक्शन चालू आहे, याचं काम चालू आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे. खूप छान असं व्ह्यू वाटत आहे आज सकाळी, म्हणून सहज बाहेर निघाले तर म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग बनवून घ्या. आशा करते आपल्या सर्वांना थोडं आवडेल, तर प्लीज सपोर्ट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि वेळ मिळेल तितका व्हिडिओ बघत चला. सर्वांना सपोर्ट करा तुम्ही. इथे माझ्या सासरे आणि त्यांच्या आईबाबांचे फोटो लागलेले आहेत. हे माझे सासरे आहेत जे कोविडमध्ये गेले, कोविडमध्ये यांची डेथ झाली आणि हे त्यांचे आईबाबा आहेत. देख ना, हाय करो.
हाय.
हे आपले लॉन्च वगैरे जे काम चालू आहेत ते भैया आहेत, हे काम करणार आहे. आराम करतो ते बिचारे इथे. आज थोडं काम कमी होत. आता हे जे आहेत पूर्ण बघू शकताय. आता पार्किंग इकडे लावलेली आहे गाड्यांची. काही ऑर्डर नव्हत्यात ना, काम नव्हतं. आता पावसाळ्यामुळे सीझन थंड असतं, तर गणपतीपासून आपले ऑर्डर सुरू होईल, म्हणजेच आपलं सीझन सुरू होईल. तर आता हे इथे लॉनचं काम चालू आहे. तर इकडनं ही वॉल एवढी बनवून झालेली आहे, इकडली एक राहिलेली आहे, या साईडची वॉल राहिलेली आहे आणि इकडनं पूर्ण बनवून झालेली आहे. आता इकडलं काम स्टॉप आहे आणि तिकडे रूमचं काम चालू आहे. आणि हे अंबुजा सिमेंटचं गोडाऊन आहे आमच्या, कारण हार्डवेअरचं पण काम आहे आपलं. तर इथे पूर्ण गोडाऊन आहे, सिमेंट वगैरे ठेवलेलं आहे. पावसाळ्यामुळे सिमेंट खराब होतो ना पाणी लागलं तर, म्हणून इकडे आहे. तर आपलं हे एवढं परिसर आहे. किती आहे हे स्क्वेअर फीट वगैरे इतकं काही मला माहिती नाही. सर्व गाड्यांची पार्किंग लागलेली आहे.
निशाचं काम झालेलं आहे. निशा इकडे आली आहे परत आपल्या घरी. बिचारी आता आपल्या घरचं काम करेल, जेवण नाश्ता करेल आणि परत येईल तिकडे. का हो गया काम? खाना बन गया? क्या बनाई?
मैंने बनाई गोभी, पत्ता गोभी की सब्जी.
अच्छा. आणि इकडे माझे मिस्टर आहेत उभे, फोनवर बोलत आहे. आणि हा आहे गाईचा शेड, गाईचा शेड आहे. तर बघू शकता की ते चिखल झालेला आहे खाली, म्हणून गाईला तिकडे समोर ठेवलेलं आहे सध्या. आणि इकडे भयंकर भयंकर प्राणी येतात, खूप भीती वाटते. इकडे ओपन आहे पूर्ण जागा म्हणून खूप भीती वाटते. खूप म्हणजे जीवनात कधी न बघितलेले मी इकडे प्राणी बघितले. प्राणी म्हणजे साप. त्या दिवशी तर एक मोठा ॲनाकोंडा आला होता. ॲनाकोंडा म्हणजे खूप मोठा, 7.5 फीटचा होता, अजगर ज्याला म्हणतो. एकदम मी आमची सिंजो आहे ना, सिंजोला जेवण दिलं आणि बाहेर फिरायला घेऊन जात होती, तेवढ्यातच मला गेटमध्ये दिसला 7.5 फीट. माझी तर हालत एवढी भयंकर झालेली होती, इतकं पॅनिक झाली होती, मला कळलंच नाही की काय म्हणजे करणार. मी ओरडली, सर्वांना सांगितलं. आणि त्याच्या अगदी 10 मिनटं आधीच आमचे ड्रायव्हर वगैरे सर्व घरी आले होते, कारण कोणीच जेंट्सपैकी घरी नव्हतं. 10 मिनटं आधीच आलेले होते. तर त्यांनी आता काय करणार ना, ऑप्शन नसतं, त्यांनी मारलं मग त्या एका ड्रायव्हरने त्याला. 7.5 फीटचा मारायला एवढा त्रास झाला, इतके मोठे मोठे काड्या होत्या, त्यांनी मारलं तर 2 काड्या तुटून गेल्या आणि नंतर त्याला मारलं. मी आपल्या जीवनामध्ये फर्स्ट टाईम एवढं मोठं बघितलेलं होतं, भयंकर हालत होती. तर हे आहे गाईचं शेड. ते गाईचं बघू शकता, थोडा चिखल झालेला आहे पावसामुळं, म्हणून त्यांना तिकडे ठेवलेलं आहे. तरी इथे थोडं डस्ट वगैरे आता टाकणार आहे. तर हे वरून छान त्यांच्यासाठी व्यवस्थित सोय केलेली आहे की जेणेकरून त्यांना पाणी नाही लागलं पाहिजे. तर बघू शकता खारुताई, खारुताई पण आलेले आहे. इकडे आहे छोटंसं गार्डन, छोटंसं गार्डन लावलेलं आहे. झोला वगैरे आहे, कपडे टाकायला जागा नाही म्हणून झोल्यावरच कपडे टाकलेले आहे. आता वाळायला कपडे टाकलेले आहे इकडे गार्डनमध्ये. आणि हे आहे मेन एंट्रन्स, इकडनं मेन एंट्रन्स आहे. ते तिकडलं गेट जे आता मी दाखवलं ते फक्त गाड्या येण्या जाण्यासाठीच आहे, पण मेन एंट्रन्स इकडनं आहे. तर इकडे दाखवलाच होता मगाशी मी गाय. तर या आपल्या गायी आहेत, यातून 2 गायी दुधाच्या आहे. बघा 2 बच्चे पण आहे इकडे. चला बाहेर निघून बघूया आपण. त्या दिवशीचा जो मी ॲनाकोंडा म्हटलं होतं तुम्हाला अजगर, तर तो बिलकुल मला इतक्या अंतरातून दिसला होता आणि तो या जागी होता, या जागी तो इतक्या या म्हणजे या गवतपासून तर या इतक्या लांबीचा तो होता ॲनाकोंडा, इतक्या लांबीचा. उन्हाळ्यामध्ये इकडे पार्किंग केलेली होती गाड्यांची, ऊन वगैरे नको लागायला म्हणून. तर ज्या ऐ अरे गाय मागे लागली.
तर मग सांगायचं म्हणजे हे जे आहे तर इथे फक्त कार वगैरे ठेवायला पार्किंग केली होती, ऊन नाही लागायला पाहिजे म्हणून. पण पावसाने आणि वादळाने हे सर्व तुटलेलं आहे आता. तर काका त्याला काढून घेत आहे. आता याचं सध्या काही काम नाही आहे, तर याला काढून घेत आहे. एक गेट इकडनं पण आहे गाईचं, तर बघू शकता इकडून गाय आलेली आहे. तर एक गेट आहे. गाई मागं लागतात म्हणून तिकडे समोर जाऊन दाखवत नाही, इथून दाखवते. तर गाईचे दोन छोटे बच्चे आहे. तर त्या बच्चूचं नाव आहे, एकाचं नाव आहे शंकरू आणि एकीचं नाव आहे राधा. राधा ही फिमेल आहे आणि शंकरू मेल आहे. तर दोन गाई दुधाच्या आहे, म्हणून मी व्हिडिओजमध्ये सांगत असते की घरच्या गाईचं आणि घरच्या तुपाचं जे काही रेसिपी बनवते ते. तर असा हे आपला ब्लॉग आहे. खूप छान असा व्ह्यू आहे. तर आशा करते तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल. बघायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर असाच सपोर्ट तुमचा माझ्या म्हणजे आपल्या सर्वांसोबत असू द्या अशी आशा करते. सर्वांचा दिवस शुभ जाओ, सर्वांना म्हणजे हेल्दी राहो, सर्व आनंदी राहो, खुश राहो. इकडे आंब्याचं झाड आहे आणि इकडे डाळिंबचं पण झाड आहे, मध्येच दिसत असेल तुम्हाला, तर इथे डाळिंबचं झाड आहे. तिकडे प्लस तिकडनं दाखवते, इकडे निंबू आणि हे जे झाड दिसतंय हे आपलं चिकूचं झाड आहे आणि हे निंबूचं झाड आहे, ज्याला आता चिकू जास्त लागत आहे आणि निंबूला पुष्कळ निंबू लागलेले आहे. ते मी जवळून दाखवेल, पण इथे गवत खूप जास्त वाढलेलं आहे, तर भीती वाटते मला गवतमध्ये जायची. तर मी दाखवेल तुम्हाला एखाद्या वेळी लागलेलं डाळिंब. आणि हे पण आंब्याचं झाड आहे. या आंब्याला खूप आंबे आलेले होते उन्हाळ्यात, तर मी भरपूर त्याच्या रेसिपीज बनवलेल्या आहे. शॉर्ट्स पण टाकलेले होते आंब्याचे, आशा करते तुम्ही बघितले असाल. तर असं आमचं हे फार्म हाऊस आहे. सध्या आमच्या घराचं रिनोव्हेशन चालू आहे म्हणून आम्ही इकडे शिफ्ट झालेलो आहे. तर बघू आता दिवाळीपर्यंत तर म्हटलं आहे की काम होऊन जाईल घरचं. तर असा आमचा हा परिसर आहे फार्म हाऊसचा. आजचा ब्लॉग तुम्हा सर्वांना आवडेल अशी आशा करते. तर एवढं बोलून मी माझा ब्लॉग इथे संपवत आहे. तर धन्यवाद सर्वांनी कॉपरेट. अरे वा, किती छान बघा घरटं आहे इथे. बघा पक्षी उडले. इथे त्यांनी घरटं बनवलेलं आहे, घरटं बनवलेलं आहे, तुम्ही इथे बघा.
जवळ कॅमेराजवळ नेल्याबरोबर पक्षी उडलं त्यातलं. मला वाटतं बहुतेक ते अंडे टाकण्याच्या तयारीत असेल म्हणून त्यांनी घरटं बनवलेलं आहे इथे. मला पण फर्स्ट टाईम आज दिसलेलं आहे. वाव, मस्त. सर्वजण कसं ना, पक्षी असो की काही असो, सर्वजण बरोबर आपली सोय करतात. निसर्गाने सर्वांना म्हणजे कला दिलेली आहे. जरी त्यांचं काही घरदार नसतं तरी ते सोय बरोबर आपली लावतात. बरोबर आपली सोय लावते जेवणाची, राहण्याची. काय म्हणावं, निसर्गाची खरंच लीलाच वेगळी आहे. इथे येऊन आम्हाला जास्त कळत आहेत निसर्गातले पक्षी, प्राणी. घरी कसं एवढं आतमधल्या आतमध्ये असल्यावर एवढं काही दिसायचं नाही. भरपूर दिवसांना निसर्गासोबत राहण्याचा आज संबंध आलेला आहे आपला. खूप छान वाटतं इथे. सुरुवातीला खूप बोर वाटलं, कारण की एकटं एकांतात आहे ना हे, इथे कुठलेच घरं नाही किंवा कोणाशी काही बोलचाल नाही, काही संपर्कात नाही कोणी, तर थोडं बोर वाटलं होतं की कसं राहणार इकडे इतके दिवस वगैरे. पण आता हळूहळू सवय झालेली आहे आणि हे निसर्गातले जे सगळे आपले सगळे सोबती चिडिया, पक्षी वगैरे प्राणी हे सगळे दिसतात. फक्त एक एक प्राणी सोडून बाकी सगळे प्राणी खूप छान आहेत, मस्त येतात, रोज चिवचिव करतात. असं मला वाटतं की आपल्यासोबत ते काही संवाद साधण्याची कोशिश करतात की काय, पण आपल्याला कळत नाही. खारुताई येतात दिवसभरात किती वेळा. खूप छान वाटतं आणि हे सर्व पाहून म्हणजे निसर्गाला पाहून खूप छान वाटतं. खूप असं वाटतं की किती जवळ आहे आपण निसर्गाच्या. तर असा आजचा ब्लॉग होता. एवढं बोलून मी आजचा ब्लॉग माझा संपवत आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, मनापासून आभार आहे.